बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
बबन शिंगोटे.
बबन शिंगोटे.
हं.
गाव खामुंडी.
खामुंडी.
किती एकर कांदे आहेत?
आहेत आठ एकर.
कांद्याची शेती परवडते का?
आता नाही परवडत.
का बरं परवडत नाही?
बाजारभाव नाही.
सध्या बाजार काय?
सध्या बाजार आहे दहा बारा रुपये.
कांद्याचे बाजारभाव पडले, कशामुळे पडले, कोण जबाबदार, काय व्हायला पाहिजे?
हं. त्याला फक्त सरकार जबाबदार आहे.
कुठलं सरकार,
जे आता आहे चालू ते.
राज्य का केंद्र?
केंद्राच्याच हातात आहे ना सगळं.
आता पुन्हा मोदी का कोण?
ते नाही, ते काय कोण येईल ते नाही सांगता येत.
कोण यायला पाहिजे केंद्रात?
जो शेतीमालाला बाजारभाव देईल तो यायला पाहिजे.
मग शेतकऱ्यांबद्दल कोणाला आपुलकी, कुठल्या सरकारला, कुठल्या नेत्याला नेत्याला?
तसं काही नाही. नेत्यांना फक्त त्यांचं स्वतःचं कसं चालेल याच्यावर त्यांचं लक्ष आहे.
शेतकऱ्यांची कोण काळजी घेत?
कोणी नाही, आत्ता कोण नाही घेत.
कोणच नाही. आता मोदींबद्दल तर एवढा गवगवा होतो, देश त्यांच्यामुळं सुरक्षित आहे असं सांगितलं जातं.
सुरक्षित आहे तो भाग वेगळा झाला. सुरक्षित म्हणजे जे शेतकरी त्यांचं पोट भरलं पाहिजे ना. काही शिल्लक जगला.
शेतकरी जगला पाहिजे, जगाचा पोशिंदा पुढे गेला पाहिजे.
हा.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
आहे अतुल शेठ.
अतुल शेठ बेनके.
हं.
कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं चांगलं आहे काम.
परत निवडून येतील का?
येतील ना.
येतील का? मग आणि आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे. कसं आहे त्यांचं काम?
त्यांचंही चांगले आहे.
त्यांचंही चांगलं आहे. ते परत निवडून येतील का?
यायला पाहिजे.
यायला पाहिजे. म्हणजे काही शंका आहे का?
तसं नाही, आता काय काय सांगता येत नाही ना, काय निवडणुकीत काय सांगता येत
माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांचं नाव ऐकू नये?
आहे ना.
त्यांचं काम?
त्यांचंही काम चांगलं आहे.
मग आता आढळराव आणि कोल्हे असा दोघांचा परत सामना झाला तर कोण विजय होईल, काय वाटतं तुम्हाला?
हां. हे दोघं सोडून तिसराच विजयी होईल.
हे दोघंही नको,
नाही नाही होईल तसं.
तिसरा उमेदवार असला तर ना,
असला तर मग दोघ, नसला तर दोघापैकी एक येईल.
नसला तर ते तर काय कोण पण सांगेल. तर तुम्ही आता एवढे मुरब्बी आहे, काय वाटतं आपल्याला?
तसं नाही, काय नाही सांगू.
शेतकऱ्यांसाठी, सामान्यांसाठी कोल्हे उपयुक्त की आढळराव उपयुक्त?
आता तसे कोल्हे उपयुक्त आहे.
कोल्हे उपयुक्त.
हं.
कसे उपयुक्त?
आहे, हुशार माणूस आहे.
हुशार तरुण आहे, होतकरू आहे.
हं, होतकरू आहे, माहिती आहे.
अच्छा, आता माजी आमदार शरद सोनवणेंना ओळखता?
हो.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचंही चांगले आहे.
आशाताई बुचकेंचं नाव माहिती आहे?
माहिती आहे.
विघ्नहर कारखान्याचे चेअरमन कोण आहेत?
सत्यशील.
त्यांचं काम?
त्यांचे काम चांगले आहे.
जर विधानसभा निवडणुकीला सत्यशील शेरकर उभे राहिले तर काय होईल?
काहीच नाही होणार.
विजय नाही होणार?
नाही होणार.
कशामुळे?
तसं त्यांच्या कारखाना आहे, मग आणखीन काय काय पाहिजे?
अच्छा, कारखाना आहे, बाकीचं काही नको.
एकाच माणसं दहा ठिकाणी काय काम आहे?
अच्छा, म्हणजे कारखाना त्यांनी सांभाळावा.
कुठलं तरी एक क्षेत्र व्यवस्थित पाहिजे ना.
चला, बेनके, बुचके आणि सोनवणे तिघांचा सामना झाला तर काय होईल?
बेनके बेनके निवडून येईल.
परत बेनके निवडून येतील, तुम्हाला खात्री?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.